खोडाळा गावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते निसर्गलीन अनंत शंकर इंधे यांची 75वी जयंती जोगळवाडी येथे आयोजित करण्यात आली होती. या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप केलं. समाजातील प्रत्येक घटकातील विद्यार्थी चांगला शिकावा आणि चांगलं यश संपादन करावं हे अनंत इधे बाबा यांना नेहमी वाटत असे. त्यांचा शिक्षणावर बारकाईने लक्ष असतं. त्यांनी आपल्या सर्व मुलांना, नातवंडांना चांगलं शिक्षण दिलं. हेच बाबांचं कार्य घेऊन इधे परिवार पुढे समाजात विविध ठिकाणी काम करत आहे. त्यांच्या या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना एक छोटीशी शैक्षणिक भेट आणि वरिष्ठ नावाजलेल्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. यामध्ये जागतिक रानकवी तुकाराम धांडे, कारगिल योद्धा मेजर विठ्ठल बागर, कोंडू सारकते, आदिवासी युवा समाज फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र जागले, सचिन पाटील, सामाजिक कार्यकर्ते हैदर शेख, बिरसा ब्रिगेड तालुका अध्यक्ष मिलिंद बदाते, गायक मनोज गांगुर्डे, अनंता गवारी, भास्कर जोशी, केशव जाधव, घनश्याम फसाले, उबाळे मॅडम, इधे परिवारांचे सदस्य प्राध्यापक संजय इधे, दत्तात्रय इधे, शशिकला इधे इत्यादी उपस्थित होते. यावेळी जमलेल्या मान्यवरांनी अनंत शंकर इधे बाबा यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि महापुरुषांच्या इतिहासाला उजाळा दिला व जमलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.